मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरून राज्यात प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थांची अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रकवर तीस जानेवारी रोजी सकाळी हाडाखेड येथील राज्यसीमा तपासणी नाक्यावर धडक कारवाई करत तंबाखूजन्य पदार्थासह तेवीस लाख सदोतीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दोघांना ताब्यात घेतल्याची माहिती तालुका पोलिसांनी प्रसार प्रसारमाध्यमांना दिली संशयित ट्रक मध्य प्रदेशातील सेनब्याकडून महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थाची वाहतूक करीत असल्याची गोपनीय माहिती तालुका पोलिसांना मिळाली होती मिळालेल्या माहितीवरून पोलीस पथकाने हा डाखेड राज्य सीमा तपासणी नाक्यावर सापडा रचला होता दरम्यान डी एल शून्य एक जी सी एक्कावन्न चोपन्न क्रमांकाची ट्रक येताना दिसून आल्याने तिला थांबवून चौकशी करीत तपासणी केली असता ट्रकमध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेली आठ लाख सदोतीस हजार दोनशे रुपये किमतीची अराधना छाप व प्रीमियम रत्ना छाप नावाची सुगंधित तंबाखू आढळून आल्याने पंधरा लाखाच्या ट्रकसह तेवीस लाख सदोतीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला या प्रकरणी चालक सद्दा मुनिझर वय बत्तीस व क्लीनर मोहम्मद बिलाल फजर खान वय सत्तावीस दोन्ही राहणार फिरोजपूर मेयो तालुका पुन्हा जिल्हानू राज्य हरियाणा यांना ताब्यात घेत पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येत असल्याची माहिती तालुका पोलिसांनी प्रसिद्धी पत्रकांवये दिली सदरची कारवाई जिल्हा पोलीस दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सांगवी येथील तालुका पोलीस पथकाने केली